नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणानं संपूर्ण MAHARASHTRA हळहळला. मात्र ही हत्या झाली ती मसाजोगमध्ये आलेल्या आवादा कंपनीमुळे. ही कंपनी गावात उभी राहावी अशी संतोष देशमुखांची इच्छा होती, त्यासाठीच ते आरोपी विरोधात लढत होते. मात्र आवादा कंपनी मसाजोगमध्ये यावी यासाठी संतोष देशमुख आग्रही का होते आणि आता ही कंपनी आल्यानंतर मसाजोगकरांना नेमका काय फायदा झाला, पाहूयात. आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात प्लांट उभारण्याचं ठरवलं. ही कंपनी पवनचक्कीच्या माध्यमातून वीज निर्मिती करते. हीच आवादा कंपनी मे 2024 मध्ये मसाजोगला आली. गावापासून जवळपास 1.5 किलोमीटर अंतरावर कंपनीच्या प्लांटचं काम सुरू झालं. त्यासाठी जवळपास 30 एकर जागा संपादित करण्यात आली. याबरोबरच कंपनीने या ठिकाणी अंदाजे 300 ते 350 कोटींची गुंतवणूक केली. ही कंपनी आल्यानंतर गावातील तरुणांना रोजगार मिळेल या अपेक्षेनं सरपंच संतोष देशमुख यांनी या कंपनीला पाठिंबा दिला. या कंपनीसाठी ते कायमच आग्रही राहिले. मात्र याच कंपनीकडे वाल्मिक कराड आणि गँगने 2 कोटींची खंडणी मागितली. खंडणी न दिल्यास कंपनी बंद पाडण्याची धमकी दिली. त्यांना अडवायला गेलेल्या संतोष देशमुख यांच्याशी सुदर्शन घुले यांनी वाद घातले आणि 9 डिसेंबरला वादाचा राग डोक्यात ठेवून खंडणी घ्यायला रोखणाऱ्या संतोष देशमुख यांचा निर्घृण खून झाला. मात्र संतोष देशमुख या कंपनीसाठी इतके आग्रही का राहिले हे समोर आलंय. प्लांट उभारण्यासाठी 30 एकर जागा ज्या शेतकऱ्यांकडून संपादित करण्यात आली त्यांना कंपनीकडून वर्षाला 50,000 रुपये मोबदला मिळणार होता. त्याचबरोबर कुटुंबातील एका व्यक्तीला कंपनीत नोकरी देखील मिळणार होती. कंपनीमुळे गावाला सुगीचे दिवस आले असते, बेरोजगार तरुणांना रोजगार मिळाला असता आणि त्यामुळे संतोष देशमुख हे कंपनीसाठी भांडत राहिले. मात्र अखेर त्यांना आपला जीव गमवावा लागला.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या दुसऱ्या सुनावणी दरम्यान ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी कोर्टात युक्तिवाद करत असताना अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती खरं तर हा युक्तिवाद केलेला होता. यावेळी त्यांनी मस्साजोगकरांसाठी आवादा कंपनी किती महत्त्वाची होती हे देखील सांगितलेलं होतं. या कंपनीमुळे ग्रामस्थांचं आयुष्य बदलणार होतं. ही कंपनी गावात आल्यामुळे इतक्या लहानशा गावात इतकी मोठी कंपनी खरं तर आलेली होती, त्यामुळे गावाची अर्थव्यवस्था सुधारणार होती. त्यामुळेच कुठेतरी ही कंपनी गावातून बाहेर जाऊ देऊ नका, या कंपनीकडे खंडणी मागू नका किंवा कंपनी बंद पाडू नका, ग्रामस्थांना रोजगार मिळू द्या असं सरपंच संतोष देशमुख यांनी सुदर्शन घुले आणि त्याच्या गँगला सांगितलं होतं. मात्र केवळ खंडणीच्या हव्यासापोटी या सगळ्याच गँगने मिळून संतोष देशमुख यांना संपवलं आणि MAHARASHTRA ने एक कणखर आणि अतिशय कर्तव्यदक्ष जबाबदार असा एक सरपंच गमावला. कॅमेरा पर्सन अमित सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.